चला, या मराठी वाक्यांचं आपण इंग्रजी वाक्य तयार करूयात. त्यासाठी अगोदर आपल्याला वाक्य वाचायचं आहे आणि त्यावर थोडा विचार करायचा आहे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, तू काय करत होतास? तू काय करत होतास? होता, होती, होते हे सहाय्यकारी क्रियापद भूतकाळातील आहे. बघा इथं, तू काय करत, करत करण्याची क्रिया चालू होती, करत होतास म्हणजे हे आहे चालू भूतकाळातील वाक्य. करत, मी शिकवत आहे हे चालू वर्तमान काळातील वाक्य. मी शिकवत आहे हे चालू वर्तमान काळातील वाक्य. तू काय करत होतास, चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. या वाक्यात काय प्रश्नार्थक शब्द आहे. इंग्रजी वाक्य तयार करत असताना इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्द येतो. कायला what, W H A T what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? होतास. होता, होती, होते हे सहाय्यकारी क्रियापद. होतासला तू या कर्त्यासाठी वेर हे सहाय्यकारी क्रियापद, W E R were. What were सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता कोण आहे? तू. तुला यू, यू. करणे, डीओ do म्हणजे करणे. इथं डुईंग म्हणजे करत होतास. करत, करण्याची क्रिया चालू होती. चालू जर असेल मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. What were you doing? What were you doing? तू काय म्हणत होतास? हे देखील चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. चालू कशावरून? म्हणत, त, त नंतर जर होता, होती, होते असेल त नंतर म्हणजे क्रिया चालू, चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. या वाक्यात काय हा शब्द प्रश्नार्थक शब्द आहे, तो एक नंबरला घ्यायचा. कायला what, W H A T what, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. होतासला were, W E R E were. तू या कर्त्यासाठी वेर हे सहाय्यकारी क्रियापद. आय या कर्त्यासाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. What were झाल्यानंतर कर्ता you, Y O U, you म्हणजे तू. What were you म्हणत, एस ए वाय से म्हणजे म्हणणे हे मूळ क्रियापद आहे, पण इथं वेअर आलेलं आहे, मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. What were you saying?
तू काय विचार करत होतास? तू काय लिहित होतास? ही सर्व वाक्ये चालू भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. आता बघा, एक नंबरला काय घ्यायचंय? प्रश्नार्थक शब्द घ्यायचा आहे. कायला what, W H A T what म्हणजे काय. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद होतासला वेर येणार आहे. W E R E were. तू या कर्त्यासाठी वेर हे सहाय्यकारी क्रियापद, होतासला वेर, what were. सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्ता कोण आहे? तू, तुला you, what were you. आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. मूळ क्रियापद काय आहे? विचार करत, विचार करणे. T H I N K think म्हणजे विचार करणे हे मूळ क्रियापद आहे. पण इथं वेर हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, म्हणून या मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू काळातील प्रश्नार्थक वाक्य, चालू भूतकाळातील. What were you thinking? तू काय लिहित होतास? त्यावेळी तू काय लिहित होतास? काय, कायला what, W H A T what, होतासला were, W E R E were, कर्ता you, what were you लिहिणे, W R I T write आहे, इथं ईचा लोप होतो आणि I N G प्रत्यय लागतो. What were you writing? What were you writing? तू काय काढत आहेस? वाक्य वाचल्यानंतर विचार करा की सगळ्यात शेवटी कोणता शब्द आहे. पहा, इथं आहेस आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, होता होती होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. हे वाक्य चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण काढत त नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळ. आता प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कायला what, W H A T what, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आहेसला तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, what R, आणि कर्ता कोण आहे? तू, तुला you, what are you. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. काढत, D R A W draw म्हणजे काढणे हे मूळ क्रियापद आहे, पण इथं हे चालू वर्तमान काळातील आहे. आर हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो, ड्रॉइंग.
What are you drawing? तू काय म्हणत आहेस? म्हणत त नंतर आहेस चालू वर्तमान काळातील वाक्य आहे आणि या वाक्यामध्ये काय हा शब्द आहे, काय हा प्रश्नार्थक शब्द आहे. हे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कायला what, W H A T what. प्रश्नार्थक शब्दानंतर काय येणार आहे? सहाय्यकारी क्रियापद. आहेसला आर येणार आहे, कारण तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. ए आर ई आर म्हणजे आहेत, इथं आहेसला आर, what R आणि कर्ता वाय ओ यू यू म्हणजे तू. प्रश्नार्थक शब्द, सहाय्यकारी क्रियापद, कर्ता आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार. म्हणत, एस ए वाय से म्हणजे म्हणणे हे मूळ क्रियापद आहे. मग या क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार आहे. I N G प्रत्यय केव्हा लागतो? चालू काळामध्ये. चालू भूतकाळ असेल, चालू वर्तमान काळ असेल, चालू भविष्यकाळ असेल, चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. What are you saying? तू इथे काय करत आहेस? आहेस हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. मी पुन्हा पुन्हा का सांगते तर तुमच्या लक्षात येण्यासाठी. आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. करत त नंतर आहे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे आणि या वाक्यामध्ये काय हा शब्द आहे म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. मग इंग्रजी वाक्य तयार करत असताना प्रश्नार्थक शब्द एक नंबरला असतो. वाक्य कोणत्याही काळातील असू दे, साधा वर्तमान काळ असेल, पूर्ण वर्तमान काळ असेल, चालू असेल, पण प्रश्नार्थक शब्द असेल तो प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येणार. प्रश्नार्थक वाक्यात प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कायला what, W H A T what. प्रश्नार्थक शब्दानंतर काय घ्यायचंय? सहाय्यकारी क्रियापद. आहेसला आर येणार आहे. तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. आय साठी एम आणि यू साठी आर. आणि एक वचनी कर्ता असेल ही, शी, इट यांच्यासाठी इज हे सहाय्यकारी क्रियापद चालू वर्तमान काळामध्ये. What are you, what are you. करणे, डीओ do म्हणजे करणे हे मूळ क्रियापद आहे. डीओ do हे मूळ क्रियापद आहे. या मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागणार, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू वर्तमान मध्ये आर आलेला आहे. आर आले की मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय येणार. What are you doing? तू काय वाचत आहेस? हे देखील चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कायला what, W H A T what. सहाय्यकारी क्रियापद are. What are you, what are you. वाचणे, R E A D read म्हणजे वाचणे हे मूळ क्रियापद आहे. या मूळ क्रियापदाला इथं I N G प्रत्यय लागणार.
What are you reading? पहा, पुढचे वाक्य काय आहे? तू काय म्हणालास? तू तिला काय म्हणालास? पहा, या अगोदर मी चालू वर्तमान काळातील, चालू भूतकाळातील वाक्य घेतलेले आहे, पण हे आहे तू काय म्हणालास, हे आहे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. हे भूतकाळातील वाक्य आहे. म्हणलास, म्हणण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. तू काय म्हणालास? काय? W H A T, what. मी अगोदर सांगितले, वाक्य कोणत्याही काळातील असू दे, प्रश्नार्थक वाक्य असेल, प्रश्नार्थक शब्द एक नंबरला वाट. आणि हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. What did you, बघा, सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता येत असतो. What did you म्हणालास, एस ए वाय से हे मूळ क्रियापदच आहे, क्रियापदाचे पहिले रूप आहे. डीड आलेलं आहे म्हणून क्रियापदाचे पहिले रूप. Why did you say? बा साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण प्रश्नार्थक वाक्यात आणि नकारार्थी वाक्यात डीड हे सहाय्यकारी क्रियापद येत असल्यामुळं क्रियापदाचे पहिले रूप. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. तू तिला काय म्हणालास? काय? What, W H A T, what. Did हे सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद हे साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणून डीड आलेलं आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर डीड हे सहाय्यकारी क्रियापद. What did you कर्ता. से, एस ए वाय से हे मूळ क्रियापद आहे आणि तिला, to her. What did you say to her? What did you say to her?